पण बुद्ध इथे काय सांगतात? एकदा मृत्यूचा अंतिम क्षण आला की साऱ्या जगाची शक्ती घेऊन या, मृत्यूमधून पळवाट काढण्याचा संकेत नाही. गरीब असो का श्रीमंत, विद्वान असो का पंडित, ग्रामस्थ असो का शहरी, एकदा मृत्यू आला की त्याचा स्वीकार करण्याच्या पलीकडे तुमच्या माझ्या हातात काहीच नाही. मग तुम्ही कोणी असा, I can't control my death through money. माझ्याकडे प्रचंड पैसा आहे म्हणून माझा मृत्यू टाळता येईल का? बुद्ध म्हणतात, हे सज्जना, पैशाने मृत्यू टाळता येत नाही. जर पैशाने, प्रसिद्धीने, पोझिशन, प्रसिद्धी, नाव याने जर मृत्यू टाळता आला असता तर श्रीमंत लोकांनी आपल्या उंबरठ्यावर मृत्यू कधी येऊच दिला नसता, है की नाही? जर मी अमुक अमुक केलं असतं तर माझ्या वडिलाला दीर्घ वय आयुष्य मिळालं असतं का, असं ज्यावेळेला आपल्याला विचार येतो तेव्हा बुद्ध शासन इथे काम करताना बुद्ध म्हणतात की आपण काही केल्याने जर मृत्यू टाळता आला असता तर आपल्या घरात आपण कोणाचाच मृत्यू येऊ दिला नसता. पण मृत्यू येणं हा पूर्ण निसर्गाच्या अधीन असलेला संस्कार आहे. माझे माता पिता कोण असावे, जन्मभूमी कोणती असावी, माझा जन्म कधी व्हावा, माझे माता पिता कोण असावेत, याचा सुद्धा निर्णय आपण करतच नाही, निसर्गच करतो. एकदा जन्म झाला, बुद्ध म्हणतात की जेवढं आयुष्य निसर्गाने आपल्याला दिलं तर सदैव या निसर्गाला thank you म्हणा की माझ्या वडिलांना अठ्ठ्याहत्तर वर्षाचं आयुष्य मिळालं. काही लोकांना काही काही लोकांना तर वडील पाहताच आले नाही. जन्म झाला आणि वडिलाचा मृत्यू झाला. बुद्ध आपल्या अनुमोदनात म्हणतात, तुम्ही पुण्यवान आहात, जर आज तुमची आई तुमच्या सोबत आहे तर बुद्धापेक्षा अधिकच एक पुण्य तुम्हाला मिळालं. कारण माझा जन्म झाला, बुद्ध काय म्हणतात बघा, जेव्हा माझा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर सातव्याच दिवशी मला जन्म देणारी महामाया देवीचा अंतिम संस्कार झाला. मी बुद्ध आहे, जगाचा शास्त्र आहे, जगाचा उपदेशक आहे, पण जन्म देणाऱ्या मातेचा मला सहवास मिळाला नाही. जर सत्तर वर्षाची आई तुमच्या सोबत आहे तर तुम्ही माझ्याही पेक्षा मोठं पुण्य अर्जित केलं की आईला जल देता येते, भोजन देता येते, वस्त्र देता येते, औषध देता येते आणि मृत्यू येईपर्यंत आता तुम्ही तुमच्या आईशी संवाद साधता. हे पुण्य बुद्धाच्या वाट्याला आलं नाही. बुद्ध सदैव म्हणतात, माता पितु पुट्ठानंग, जर तुझे माता पिता सोबत अनंत पुण्यवान आहे तू, आज आईला बोलता येते, मला नाही बोलता आलं. म्हणजे याचाच अर्थ असण्याचा सहवास याच्याबद्दल बुद्ध बोलताना म्हणतात, सदैव निसर्गाला thank you म्हणा. जेवढं आयुष्य निसर्गाने माझ्या आईवडिलाला दिलं, काही नैराश्य नाही. आज नाही तर उद्या. अठ्ठ्याहत्तर वर्ष झाल्यानंतर कधीच आपण म्हणणार नाही तुम्ही गेले तर चालेल. जर तुम्ही अजून दहा वर्ष मागून घेतले असते तर पुन्हा म्हटले असते का की आता गेलात तरी चालेल? नाही, अजून पाच वर्ष मिळू दे, याचं लग्न बघू दे, त्याचं लग्न बघू दे, त्याचं शेत बघू दे, याचं घर बघू दे, मृत्यू येऊच नाही असं वाटते. पण बुद्ध शासन म्हणते, आला तर तो बालपणातही येतो, तारुण्यातही येतो, बोलता बोलता येतो, चालता चालता येतो, वृद्धकाळात येतो, कोमात येतो, झोपेतच येतो, वेदनायुक्त येतो, वेदना शून्य येतो, एकांतात येतो, चार चौघात येतो, येण्याचा संकेत देतच नाही. त्यालाच तर म्हणतात अकस्मात झालं म्हणतात ते. पण बुद्ध आपल्याला जागृत करतात. जर तुम्ही धम्मशासनात काम करता, या बाबांचं पूर्ण आयुष्य या धम्मशासनात गेलं तर धम्मशासन मृत्यूच्या भयातून जिवंत असताना माणसाला मुक्त करते आणि सदैव म्हणते, ये तुला कधी यायचं, मी मरणाला घाबरत नाही. मृत्यूला तेच लोक घाबरत नाहीत ज्याने यथा योग्य बुद्ध जाणला, पाहिला, ओळखला. आणि मृत्यू जर येणारच असेल तर त्याचं भय कशाला? जर मृत्यूचं भय, insecurity of the death will create negative energy and negative energy will create sorrow and sorrow will create negative energy. मृत्यूचं भय नकारात्मकता जन्माला घालते, नकारात्मकता दुःखाला जन्म घालते आणि दुःख पुन्हा नैराश्याला जन्म घालते. ज्याने मृत्यूच्या भयातूनच मुक्त झाला की आता मला कोणतंच मृत्यूचे भय नाही, मी कोणाचा शिष्य आहे. ज्या बुद्धानी तीन महिन्या अगोदरच सांगितलं, आजपासून तीन महिन्याने बुद्ध तथागतांचे महापरिनिर्वाण होणार आहे. भिक्खून आक्रोश करू नका, व्यापात करू नका, रडू नका, बेचैन होऊ नका. बुद्ध केवळ शरीराने निघून जात आहेत. तुमचा शास्ता, तुमचा गुरु, तुमचा आचार्य मी दिलेला धम्म तसाच राहणार आहे. So Dhamma will never die, so kamma will never die. बुद्धाने व्यक्त केलेला धम्म आणि या बाबांनी व्यक्त केलेले कर्म. बुद्ध धम्माला जन्म देतात आणि आपण सामान्य माणसं कर्माला जन्म देतो. Buddha's Dhamma will never die, so our kamma will never die.
धम्माचा मृत्यू कधी आहे का? चिरंग तिठंतु धम्मो, ते चिरंतन आहे. भारतातून संपला तर म्यानमारमध्ये टिकतो, म्यानमारमधून संपला तर थायलंडमध्ये राहतो, थायलंडमधून संपला तर जपानमध्ये राहतो, त्याचा मृत्यूच होत नाही. मग बुद्ध म्हणतात बुद्धाचे केवळ शरीर जात आहे, बुद्धाने दिलेला धम्म इथेच आहे. आनंदा, आक्रोश करू नको, भय करू नको, व्यापाद करू नको, तटस्थ हो. आणि बुद्ध असूनही मृत्यू येऊ शकतो असे म्हणून अनित्यवादाचा सिद्धांत समजून घे. मी तर सामान्य आहे, बुद्धाला जर मृत्यू आला तर माझे वडील तर सामान्य, माझी आई सामान्य, मी सामान्य. आमच्या घरात आलेला मृत्यू तटस्थ होऊन स्वीकार करण्याची अनंत अंडरस्टँडिंग अबाउट the death, मृत्यूचं सामंजस्य शिकवणारा साऱ्या विश्वातला बुद्ध एकमेव तत्ववेत्ता आहे. नाहीतर बाकीचे लोक म्हणतात मृत्यूचं नाव घेऊ नका म्हणतात. जिवंत असताना मरण धर्माचा कसाला विचार? बुद्ध म्हणतात करा विचार. जर मृत्यूचा विचार केला आणि जिवंत असताना मरणाच्या भयातून मुक्त झालात तर दररोज जगाल, आणि मृत्यूचं भय उत्पन्न केलात तर दररोज थोडे थोडे मराल. एकदाच मरण आलं की मरून जाऊ, पण आता मात्र मी घाबरत नाही, दररोज जगण्याचा प्रयत्न करतो. बुद्ध म्हणतात आज आहात तर जगून घ्या, एकदा मृत्यू आला की स्वीकार करण्याच्या पलीकडे काहीच नाही. मग किती पुण्यवान असू दे, किती गरीब असू दे, जर मृत्यूला टाळता आला असतं तर धीरूभाई अंबानीने मृत्यूला टाळलं असतं. धीरूभाई अंबानीच्या मृत्यूच्या वेळेला तेरा देशातले लोक एक्सपर्ट डॉक्टर होते, प्रत्येक ऑर्गनचा डॉक्टर होता, हार्टचा डॉक्टर, किडनीचा डॉक्टर, लिव्हरचा डॉक्टर, प्रत्येक डॉक्टर होता. एकशे सतरा त्यांचे हॉस्पिटल आहेत. जगभरातले डॉक्टर आणले. अडुसष्टव्या वर्षात माणसाला मृत्यू आला. आणि आमच्या गावातली एखादी आई नव्वद वर्ष जगते. उद्या काय खावं माहीत नाही, पण निसर्ग आयुष्य देतो. ब्याण्णव वर्ष, त्र्याण्णव वर्ष, नव्वद वर्ष, कधी कधी एकशे दोन वर्ष. ज्याच्याकडे औषध घ्यायला पैसे नाहीत त्याला आयुष्य दिलं शंभर वर्षाचं, आणि ज्यांचे एकशे सतरा हॉस्पिटल आहेत त्याला आयुष्य दिलं अडुसष्ट वर्षाचं. आहे की नाही गंमत? बुद्ध म्हणतात एकदा आला कोणाला येऊ द्या, स्वीकार करण्याच्या पलीकडे पैसा द. आणि म्हणून आपल्याही या अनंत धम्माच्या प्रवासात सेवा करता करता आपला वडिलाला मृत्यू आला. आपण म्हणूया की मृत्यूला पुण्य म्हणणारा की एकमेव माणूस बुद्ध आणि मी त्यांचा as as a being authentic follower of the Buddha, I have to follow the philosophy of death which is raised by the Buddha. मृत्यूबद्दलचं शास्त्र बुद्धाने जिवंतपणीच दिलं आणि मृत्यूच्या भयाने भयभीत न होता जेव्हा कधी येणार असेल तर तो येणारच आहे आणि त्याला थांबवण्याचे एकही यंत्र मंत्र तंत्र जर नसतील तर बुद्धाने म्हटलं तटस्थ व्हा. यांनी बुद्धाने निर्वाणाकडे पाहताना मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत बुद्धाचे अंतिम शब्द होते, आता काही क्षणानंतर मी माझा श्वास या निसर्गाला देत आहे. भिक्खूनो, कारण सर्वात बाजूला भिक्खू बसल्यामुळे बुद्धांच्या मुखातून तो शब्द निघाला, भिक्खूनो, बुद्ध धम्म आणि संघाबद्दल काही शंका असेल तर आत्ताच विचारा. एकदा बुद्ध निघून गेले आणि हे विचारायचं राहूनच गेलं तर याचं उत्तर मात्र देण्यासाठी दुसरे बुद्ध जन्माला येणं कल्पो वर्ष तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. भिक्खूनो, रडू नका, आक्रोश करू नका. जर काही शंका असेल तर आत्ताच विचारा. म्हणजे मृत्यूचं भय तर दूरच राहिलं, उलट बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाबद्दल जर काही शंका असेल तर आत्ताच विचारा. मी मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला धम्म देत आहे. म्हणजे ज्या बुद्धांच्या आचरणात एक सूतभरही मृत्यूचे भय नव्हते त्या बुद्धांचे अनुयायी हे बाबा होते, कारण ते बौद्धाचार्य होते, हे की नाही? ज्या बुद्धांनी मृत्यूच्या भयावरती विजयी प्राप्त केला आणि शांत ध्यान करत करत निर्वाणाचा स्वीकार केला, त्यातला एक सूतभर जरी मृत्यूच्या संस्काराचा अभय चित्त तुम्हाला आणि मला मिळाले तर जिवंत असताना आपण मृत्यूच्या भयातून मुक्त होऊया. आणि जे जे लोक मृत्यूच्या भयातून जिवंत असताना मुक्त होतात त्यांच्या मृत्यूमधून कोणालाच दुःख उत्पन्न होत नाही.